नमस्कार. डी फार्मसी 2024-25 जो मधामध्ये गॅप पडला होता फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये, तर तिसऱ्या राऊंडचं जे काही डी फार्मसीसाठीचं शेड्यूल आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. तर जे काही तुमची स्टार्ट डेट होती, प्रोव्हिजनल व्हॅकंट लिस्ट कधी पब्लिश होणार आहे, तर 29 तारखेला तुमची प्रोव्हिजनल व्हॅकंट लिस्ट जी आहे, म्हणजे कोणत्या कॉलेजला किती जागा रिक्त आहे हे तुम्हाला 29 तारखेला कळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी 30, त्यानंतर 1 आणि 2 अशी तुम्हाला 3 दिवस देण्यात आलेले आहेत ऑप्शन फॉर्म हा थर्ड राऊंड भरण्यासाठी. त्यानंतर तुमचं अलॉटमेंट लिस्ट जी आहे ती 4 तारखेला जाहीर होणार आहे, 4 डिसेंबरला. त्यानंतर जर तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं असेल तर तुम्हाला 5, 6 आणि 7 या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये, 5 डिसेंबर, 6 डिसेंबर आणि 7 डिसेंबर या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात कॉलेजला जाऊन तुम्हाला तुमचं ॲडमिशन हे घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सेम डेटमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानंतर कट ऑफ डेट जो आहे 13 डिसेंबर 2024 ही या वर्षीच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी कट ऑफ डेट आहे. यानंतर कोणत्याही प्रकारचं डी फार्मसीचे ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये होणार नाहीत आणि इन्स्टिट्यूटसाठी सुद्धा 13/12/2024 हीच कट ऑफ डेट आहे. तर बाकी माहिती सविस्तर बघण्यासाठी ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज आहेत, तर तुम्ही बघू शकता. परंतु 13 डिसेंबरनंतर कोणत्याही प्रकारचं डी फार्मसीमध्ये ॲडमिशन होणार नाही याची सर्व विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.